नमस्कार. श्रीनिसर्गदत्त महाराज, संदर्भ ज्ञानेश्वरीचा भाग एकशे त्र्याहत्तर, भाग एकशे त्र्याहत्तर. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अविद्याच सृष्टीला प्रसवणारी आहे व सुखदुःख हर्ष विषाद ताणतणाव यांना ती व्यर्थच कारण होते. म्हणजेच काय, अज्ञानामुळे जे काही आहे असे वाटते ते मुळात नसतेच. वस्तुतः जे पंचमहाभूतात्मक जगत म्हणजे पंचज्ञानेंद्रियाने जे आपण अनुभवतो तेच जग आहे. पण हे जग जसे ज्ञानेंद्रिय ग्रहण करतात तसेच आहे, तसेच असते. पण मन नावाच्या म्हणजे हवे नकोच्या आवडी निवडीमुळे किंवा या आवडी निवडीच्या काचेतून पाहिल्यास त्या आहे तसेच आहे. या ज्ञानेंद्रियाचे ज्ञानेंद्रियाच्या ज्ञानाचे मात्र विकृत स्वरूप दिसते. पण काच बाजूला करताच आहे तो केवळ एकाच चैतन्याचा अहेतुकपणे चाललेला चिद्विलासच आहे हे लक्षात येते. तो चिद्विलास नवा जुना किंवा आधी नंतरचा असा नसतो, तर तो प्रत्यक्ष प्रत्यक्ष याच क्षणाचा असतो. आधी होता, आता आहे, नंतर असणार, हे सर्व एका तऱ्हेने दूषित अशा काचेतूनच पाहण्यासारखे आहे. आपणच स्वप्नात सर्व स्वप्नसृष्टी प्रसवतो, सर्व काही आपणच असतो. नदी पण आपण असतो, पाणी पण आपण असतो, त्या नदीत स्नान करणारे पण आपणच असतो. यालाच स्वप्नभ्रम असे म्हणतात. तात्पर्य, जोपर्यंत आपण या सर्वांच्या अगोदरचे आहोत व आपल्याच प्रकाशाने हे सर्व प्रकाशित होत आहे हे आपल्याला कळत नाही, तोपर्यंत आपण सृष्टीला बरे वाईट असे म्हणतच राहणार. निर्गुण म्हणणार, सगुण म्हणणार, जगाची उत्पत्ती स्थिती लय अशी दृष्टी ठेवणार. श्री ज्ञानेश्वर महाराज श्रीकृष्णाच्या मुखातून सांगतात, आता असो हे बहुबोली, आता असो हे बहुबोली, ऐसे विश्व माया व्याली, तेथे सहाय्य झाली माझी सत्ता. आता असो हे बहुबोली, ऐसे विश्व माया व्याली, तेथ सहाय्या झाली माझी सत्ता. आता या बाबतीत जास्त उहापोह काही कामाचा नाही. म्हणजे आता असो हे बहुबोली, संपूर्ण विश्व निर्माण झाल्यासारखे वाटते, म्हणजे त्याला उत्पत्ती स्थिती लय आहेत असे वाटते. त्याला म्हणजे या मायाभ्रांतीला एकच कारण आहे, ते म्हणजे जे अगोदरचे आहे, जे असणेपणाने आहे, जे स्वयंप्रकाश रूप आहे, त्याकडे दुर्लक्ष करणे होय. स्वयंप्रकाशत्वाकडे दुर्लक्ष व जे प्रकाशित होत आहे म्हणजे जे परप्रकाशित आहे त्याकडे मात्र जीव तोडून संपूर्ण लक्ष. सर्व अध्यात्म अध्यात्म म्हणतात ते फक्त एवढ्यातच सांगता येते, यात बोलण्यासारखे काहीच नाही. आता असो हे बहुबोली, कारण बोलून काही फायदा नाही. आता असो हे बहुबोली म्हणून महामौन धारण करून शांत निवांत बसावे. म्हणजे आपलं तेच नेहमीच, मौज में रहो अपनी महिमा में रहो, हेच खरे आहे. आता असो हे बहुबोली, ऐसे विश्व माया व्याली, तेथ सहाय्या झाली माझी सत्ता. एकतरी ओवी अनुभवावी, एकतरी ओवी अनुभवावी असे जे प्रवचनकार आपल्याला नेहमी सांगतात, नेहमी असा उपदेश करतात, ती कदाचित हीच ओवी असावी असे वाटते. ती कदाचित हीच ओवी असावी असे वाटते. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एकतरी ओवी अनुभवावी. असो, आपण जगातील पुष्कळ शरीरे पाहतो, कुंभमेळा पाहतो. कुंभमेळ्याचे एरियल शूटिंगमध्ये हजारो लाखो किड्या मुंग्यासारखे लोक गंगेच्या प्रवाहात स्नान करताना तिथे काठावर असे प्रचंड दिसतात. अशी गर्दी किंवा खूप लोक असलेली लग्नाची वरात ही पाहिली की श्री रामकृष्ण परमहंस हे अतिशय भावविभोर होऊन स्तब्ध होत असत.
त्यांचे देहाचे भान त्यावेळी सुटे. काही लोक त्यांना समाधीत जाणे म्हणतात. असो, कारण आपल्याला स्तब्ध हा एकच शब्द समजतो, समाधी शब्द काही आपल्याला माहीत नाही, कारण आपल्याला तो अनुभव नाही. असो, तर लाखो लोकांची शरीरे ही शरीरे म्हणून एकच असतात, कारण सर्वांना जन्म, जरा, मृत्यू इत्यादी मधून जावेच लागते. लाखो लोकांची मने किंवा बुद्धी ही सर्व मने बुद्धी म्हणून एकच असतात, फक्त त्यांच्यात कार्यभेद असा असतो इतकेच. म्हणून श्री ज्ञानेश्वर महाराज श्रीकृष्णांच्या मुखातून वदवतात, आता शरीरे बहुते, आता शरीरे बहुते, देखो न भेद चित्ते, जे मनबुद्ध्यादी भूते एकची जेथ. आता शरीरे बहुते, देखोनी न भेद चित्ते, जे मनबुद्ध्यादी भूते एकची येथे. इतकी निरनिराळी शरीरे पाहून घाबरू नको, त्यांच्यात मुळीच भेद नाही. तसेच सर्वांची मने बुद्धी वेगवेगळी वाटत असली तरी ती एकाच प्रकारच्या ताणतणावात, एकाच प्रकारच्या सुखात, एकाच प्रकारच्या आनंदात, एकाच तऱ्हेच्या दुःखात, वेदनेत आणि चिंतेत असतात. त्यात जगाच्या पाठीवर कुठेही गेलो तरी त्यांच्यात काहीच भेद नाही. जगातील सर्व लोक मनबुद्धीच्या पातळीवर आपापले ताणतणाव, हर्षखेद, युद्धाची अभिष युद्धाची विभीषिका वगैरे वगैरे भोगतच आहेत. या पातळीवर तर सर्व जग एकच एक आहे. त्यामुळे विश्व जरी चित्रविचित्र दिसत असले तरी ते शरीराच्या पातळीवर, मनबुद्धीच्या पातळीवर एकच एक आहे. तेवी विचित्र विश्व पाही एकची हे, तेवी विचित्र विश्व पाही एकची हे. एकची हे म्हणजे केवळ चिद्विलास आहे. सर्व जग हे एक पण न बिघडवता अनेक पण दाखविणारा हा एक विचित्र असा खेळ आहे. याला काही लोक परमेश्वराची लीला पण म्हणतात. तात्पर्य वेदांताच्या भाषेत सांगायचे झाल्यास परब्रह्मच नामरूपाने प्रगट असल्यामुळे त्याच्या ठिकाणी केवळ कल्पनेनेच चराचर जगाचा संबंध जोडला जातो. वस्तुतः प्रगट असलेले चराचर हे पूर्ण अभेदात्मक परब्रह्मच असल्यामुळे एका एका वस्तूचा संबंध एकमेकाशी मानणे हे व्यर्थ आहे.
तो केवळ कल्पना विलास आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, नाना कल्लोळ परंपरा, नाना कल्लोळ परंपरा, <clears throat> नाना कल्लोळ परंपरा संतती जैशी सागरा, आम्ही आणि चराचरा संबंध तैसा. श्रीकृष्णाच्या वदनातून ज्ञानेश्वर महाराज ही ओवी वदवतात. तात्पर्य, कल्लोळ परंपरा म्हणजे वस्तुतः समुद्रातील पाणीच होय. कल्लोळ परंपरा म्हणजे वस्तुतः समुद्रातील पाणीच होय, त्याचा वेगळा असा संबंध नाही. कारण संबंधाकरता नेहमीच दोन वस्तू पाहिजेत. दोन वस्तू नसतील तर संबंध होऊच शकत नाही. पण इथे तसे नाही. कल्लोळ म्हणजे पाणी, कल्लोळ म्हणजे पाणी. मग पाण्याचा आणि संबंध कल्लोळाचा संबंध तो काय? जे अगोदरचेच आहे त्यालाच शास्त्रीय भाषेत म्हणजे वेदांताच्या भाषेत परब्रह्म म्हणतात, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. व ते अगोदरचे पण कधीच झाकले जात नाही. ते अगोदरचे पण कधीच झाकले जात नाही. फक्त तिकडे लक्ष द्यायला हवे. लक्ष नसले तर ते मात्र आपले इथे काम दिसत नाही बुवा असे म्हणून स्वतःच स्वतःला बाजूला हटते असे विनोदाने म्हणता येईल. व लक्ष असले तर ते स्वतःच अस्ति भाती प्रिय नामरूप या पाच प्रकारे एक संघपणे सतत प्रगटच आहे. याच्यात अस्ति भाती प्रिय हा एक गट आणि नामरूप हा दुसरा स्वतंत्र गट अशी विभागणी मात्र मुळीच नसते. पाचही प्रकारे जे उघडे आहे अशा अगोदरपणाला, अशा उघडेपणाला अनध्यस्त विवर्त असे म्हणतात. म्हणजेच ज्या विवर्तात काहीच झाकले जात नाही. अनध्यस्त विवर्त म्हणजे ज्या जगा <clears throat> ज्या विवर्तात काहीच झाकले जात नाही. जसे दागिन्याचा रंगरूप आकारामुळे मूळचे अगोदरचे सोने झाकले झाकले जात नाही. जसे दागिन्याच्या रंगरूप आकारामुळे मूळचे म्हणजे अगोदरचे सोने झाकले जात नाही, उलट दागिन्याच्या रंगरूप आकारामुळे सोन्यालाच शोभा येते.
कितीही कल्लोळ परंपरा असली तरी त्यामुळे समुद्राचे पाणी झाकल्या जात नाही. उलट येणाऱ्या जाणाऱ्या लाटांच्या अविरत खेळामुळे, अविरत नर्तनामुळे समुद्राचे दर्शन हे अधिकाधिक आल्हाददायक वाटते. पण आपण कुबुद्धीमुळे, म्हणजे जी बुद्धी मुळापर्यंत जात नाही, त्यामुळे दागिने पाहताना आपण सोने पाहत नाही आणि लाटा तरंग पाहताना आपण पाणी पाहत नाही. असो. वन्नी आणि ज्वाळ, वन्नी आणि ज्वाळ दोन्ही वन्नीची केवळ, म्हणजे मूळ अग्नी आणि त्याच्या ज्वाळा ह्या दोन नाहीत. तिथे केवळ अग्नी हा अग्नी म्हणूनच आहे. तेथे केवळ अग्नी हा अग्नी म्हणूनच आहे. म्हणजेच जाले नि जगे मी झाके, जाले नि जगे मी झाके तरी जगत्वे कोण फाके, असा श्री ज्ञानेश्वर महाराज प्रश्न विचारतात. जागे जाले नि जग मी झाके तरी जगत्वी कोण फाके, म्हणजे श्री श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला उपदेश करताना ज्ञानेश्वरांनी जी ओळी वापरली ती अशी, जाले नि जगमी झाके तरी जगत्वे कोण फाके, किळेवरी माणिके लोपिजे काई, किळेवरी माणिके लोपिजे काई. म्हणजे नामरूपात्मक प्रगट अशा जीव जगत प्रतीतीने, नामरूपात्मक प्रगट अशा जीव जगत प्रतीतीने अगोदरपणा हा कधीच झाकल्या जात नाही, कारण त्या अगोदरपणामुळेच तर नामरूपात्मक जग हे कळणारे होते. शुद्ध अस्ति भाती प्रिय असा मूळ प्रकाश ह्या नामरूपात्मक वैविध्यपूर्ण नामरूप जगाच्या रूपात फाकल्यासारखा होतो. यालाच निर्विकल्प स्फुरण असे म्हणतात. निर्विकल्प स्फुरण म्हणजे ज्याला आपण असे स्फुरत आहोत किंवा अशा प्रकारे स्फुरत नाही याचे मुळीच भान नसते. जसे एखादे निर्जन जंगलातील फुलझाड आपल्यावर फूल उगवून ठेवते, पण त्याला या फूल उगवण्याविषयी स्वतःला काहीच माहिती नसते व निर्जन ठिकाणी असल्यामुळे इतर लोकांना, इतर कुणाला पण ते फूल उगवले आणि ते झाडाचे आहे याचे पण ज्ञान नसते. तशी ही तशी तसे काहीसे हे निर्विकल्प स्फुरण असते.
एखाद्या माणिक नावाच्या रत्नाला त्याच्याच प्रकाश म्हणजे त्याचीच आभा झाकून टाकू शकेल काय? किळेवरी माणिके लोपिजे काही. श्री ज्ञानेश्वर महाराज पुढे म्हणतात, अलंकाराते आले, अलंकाराते आले तरी सोनेपण वाया गेले की कमळ फाकले कमळत्वा मुके. अलंकाराने आले तरी सोने पण वाया गेले की कमळ फाकले कमळत्वा मुके. म्हणजे अलंकाराचा आकार आला म्हणून सोने वाया गेले की काय? कमळाची कळी, कमळाची कळी फाकून फाकून उमलली, मग ती कळी राहत नाही, म्हणजे ती काय आपल्या कमळत्वाला गमावून बसते की काय? देह आपल्याच अवयवांनी झाकल्या जात नाही, देह आपल्याच अवयवांनी झाकल्या जात नाही, तसे हे आहे. विरुलिया जोंधळा, विरुढलिया जोंधळा कणसाचा निर्वाळा वेचला की आगळा दिसत असे. म्हणजे लहान ज्वारीचे कणीस पूर्ण विकसित होऊन दाण्यांनी जेव्हा लथपथते, म्हणजे त्याचे कणीस पण हे मूळचे वेगळे होते की काय? अर्थात नाही. तात्पर्य काय? अगोदरपणाकडे म्हणजे अस्ति भाती प्रिय याकडे जर पूर्ण लक्ष असेल तर नामरूपात्मक जीव जगदाती प्रपंच रचनेचे कळणे आपल्याच अगोदरपणाने असलेल्या प्रकाशामुळेच होत आहे याचे स्पष्ट ज्ञान होईल. या अशा कळण्यात नामरूपात्मक जगदादी प्रपंच रचना ही वेगळी, स्वतंत्र, हर्षविषाद, सुखदुःख देणारी, ताणतणावांना प्रगट करणारी वाटणार नाही. आत्मज्ञान झाले असता नामरूपात्मक जगदादी प्रपंच रचनेच्या ठिकाणी अस्तिभाती प्रिय अशा परब्रह्माहून भिन्नत्वाची व जड विनाशी अशा नामरूपात्मक जगत वस्तूची केवळ आपल्या स्वतःच्या स्वस्वरूपाच्या अज्ञानामुळे वेगळी आणि स्वतंत्र आहे असे वाटते. पण आपण वस्तुतः पण आपण वस्तुतः नेहमीच नामरूपात्मक जगाची उपेक्षा करत आलो आहोत. पण उपेक्षा ही एक हीन वृत्ती आहे. उपेक्षा ही एक हीन वृत्ती आहे. त्यामुळे आपल्याला नेहमीच नामरूपे नाहीशी करावी वाटतात, पण ती कधीच नाहीशी होणार नाही.
म्हणून जग परवते सारुनी पाहिजे माते, तैसा नोहे उखिते आघवेच मी. म्हणून जग परत्वे सारुनी पाहिजे माते, तैसा नोहे उखिते आघवे मी. स्वस्वरूपाच्या प्राप्तीकरता नामरूपात्मक जगाची अवहेलना किंवा उपेक्षा करून चालत नाही. तिथे उपेक्षा भाव ठेवून चालत नाही. तुम्ही जर म्हटले की आम्ही हे नामरूपात्मक जग हटवतो व आत्मसाक्षात्कार करून घेतो, तर ते कधीही शक्य होणार नाही. हे नामरूपात्मक जग तसे मुळीच हटवता येत नाही, पण तुमचे लक्ष केवळ सोन्याकडे असेल तर दागिने त्याच्या रंगरूपासह आपोआप हटतात. पाण्याकडे लक्ष असले तर लाटा कितीही असल्या किंवा कितीही नसल्या काय सारख्याच राहतात, त्यामुळे पाण्यात काहीही फरक पडत नाही. असे आहे तर लाटांना समुद्राच्या पाण्याशी चुंबाचुंबीचा खेळ खेळायचा असेल तर त्यांना खुशाल तो खेळ खेळू द्या ना, त्याचाही आनंद घ्या. म्हणून श्री सिद्धरामेश्वर महाराज म्हणतात, विषमतेचे सर्व संशय, उपेक्षा वृत्ती सर्व सर्व सोडून केवळ एकच एक ब्रह्म आहे याकडेच लक्ष ठेवावे, हेच जाणावे. सर्वांनाच ब्रह्मरूप समजावे. खळ निखळ म्हणजे अशुद्ध शुद्ध असा भेद करू नये, उंच नीच करू नये. सगुणाला निर्गुणापेक्षा श्रेष्ठ किंवा निर्गुणाला सगुणापेक्षा श्रेष्ठ समजू नये. अव्यक्ताला व्यक्तापेक्षा श्रेष्ठ आणि व्यक्ताला अव्यक्तापेक्षा श्रेष्ठ अशी कुठलीच एकमेकाशी त्यांची तुलना करू नये. आपल्या देहासहित जीव जगदादी प्रपंच रचना म्हणून जे जे दिसते ते सर्व ब्रह्मच आहे असा ठसा उमटेपर्यंत साधन करावे. पंचज्ञानेंद्रियाने जे जे जाणवते किंवा जे जे जाणवत नाही, भासते आणि जे भासत नाही, ज्याची मन कल्पना करते आणि ज्याची मन कल्पनाही करू शकत नाही, असे सर्वच्या सर्व हे ब्रह्ममयच आहे. अमुक एक जे होते त्याला जाणले की ते ब्रह्म आहे व अमुक एक जे नव्हते ते पण ब्रह्मच असा निश्चय झाला पाहिजे.
जागृतीत, झोपेत, स्वप्नात जे जे अनुभवले जाते ते ते मद्रूप म्हटले जाते. मग द्वेष भावना तिथे आपोआप समाप्त होतात. सर्व काही परमात्ममय ब्रह्ममय आहे असे असणे हे काय आपल्या मानण्या न मानण्यावर अवलंबून आहे? मी स्वतः सुद्धा ब्रह्मच आहे, ते मी न म्हणताही शुद्ध असणेपणाच्या रूपाने आहेच आहे. असे सर्व ब्रह्ममयच म्हणजे सर्वत्र अभेदात्मक अस्तिभाती प्रिय नामरूप यांच्या रूपात आहे हे कळल्यावर ब्रह्मामध्ये ब्रह्मपणा हा मूळचा अहेतुकपणानेच आहे, अहेतुकपणानेच आहे हे पण लक्षात येते. व आपल्या ठिकाणी मग नम्रताही आपोआपच येते, लीनता आपोआपच येते. ही लीनता, ही नम्रता आली की आपण ब्रह्म आहो ही स्फूर्तीही तेथे राहत नाही. कारण नम्रता आणि लीनता ही तुम्हाला मी ब्रह्म आहे असे म्हणू देत नाही. त्यामुळे ही लीनता आणि ही नम्रता आली की आपण ब्रह्म आहो ही स्फूर्तीही उरत नाही. आपलेपणा दुसरेपणा गिळल्या जातो असे श्री निसर्ग असे श्री सिद्धरामेश्वर महाराज म्हणतात. मग ब्रह्माविषयी गोष्टी करणे, चर्चा करणे पण अगदी नको नकोसे होते. देव व भक्त दोन्ही नाहीत तर मग कोण कोणाशी बोलणार, काय बोलणार? जसे काही काळ जाऊ देताच बर्फाचे पाणी होते, म्हणजे बर्फ राहत नाही. अजून काही काळ गेला की पाणी पण सुकून जाते, ते दिसत नाही. म्हणजे पाणीही राहत नाही आणि बर्फही राहत नाही. शेवटी बर्फ पाणी असे काहीच नाही. देवभक्त दोन्ही गमावले, दोन्ही हरपून गेले, दोन्ही कधीच नव्हते, पण आता फक्त ते गेले इतकेच म्हणायचे. अखंड वस्तू ही नेहमी दुजेपणाशिवायच असू शकते, पण हे लक्षपूर्वक आणि सावधानपणे पाहावे लागते. अमुक तमुक मी आहे हे स्वतःला मानणे यालाच भोगवासना म्हणतात. ही भोगवासना निर्माल्यवत झाली पाहिजे. नवरात्रात देवीला फुलोरा वाहून नंतर तो अगदीच बाजूला करतात, त्याप्रमाणे सर्व आपणच आपण, तर भोग व भोगता असा भाव येणारच कुठून? प्रपंच गेल्यावर सर्व ब्रह्ममय आहे हे अगदी बरोबर, पण त्यापूर्वी काय सर्व ब्रह्ममय नव्हते की काय? अर्थात होते.
कुणी गैरसमज करून घेतली, कुणी हा गैरसमून गैरसमज करून घेतला? तुम्हीच ना. तात्पर्य, हा प्रपंच जोपर्यंत सत्य, वेगळा, स्वतंत्र मानला तोपर्यंतच तो आहे. पण तो खोटा आहे, मिथ्या आहे, परप्रकाशित आहे, दुसऱ्यावर अवलंबून आहे हे पटले की तो गेलाच असे समजा. जी गोष्ट परप्रकाशित आहे, दुसऱ्यावर अवलंबून आहे, त्यालाच वेदांतात मिथ्या म्हणतात. मिथ्या म्हणजे निव्वळ खोटे असा अर्थ नाही. प्रपंचाचे आहे पण माझ्या अगोदरपणाने प्रकाशित होत आहे, बस इतकेच लक्षात ठेवायचे आहे. श्रीनिसर्गदत्त महाराज म्हणायचे, गुरुने तुम्हाला जे म्हटले आहे ते विचारपूर्वक आणि तुमची पूर्ण योग्यता पाहूनच तुम्हाला तसे म्हटले आहे. हा निश्चय पकडून जर तुम्ही ठेवाल तरच तुमचे कल्याण होईल. जो गुरुवचनी निश्चयी झाला तोच स्वतःच स्वतःला ज्ञान देणारा पण झाला. परमात्मा म्हणजे आपले आपण, बस, बाकी सारे बाष्कळ बोलणे. न कोण कुणाचा गुरु, न कोण कुणाचा शिष्य, न कुणी कुणाचा देव, न कुणी कुणाचा भक्त. इतके स्वतःत मशगूल व्हा की आपण असल्याचे भान पण संपले पाहिजे. परमात्माही इतका स्वतःत मशगूल आहे की त्यालाही आपल्या असणेपणाचे ज्ञान नाही. रात्री झोपताना याच भावेत झोपा, भावात झोपा आणि सकाळी उठताना याच भावात उठा. झोप चांगली लागली म्हणणारा कोण? सध्या जागृतावस्थेत तुम्हाला तुम्ही अमुक तमुक आहात हे कळते, हाच मुख्य अडथळा आहे. हा अडथळा दूर करण्याचा एक साधा पण प्रभावी उपाय आहे, तो म्हणजे अडथळा हा अडथळा आहे हे कळणे कशामुळे शक्य झाले त्या कळतेपणाकडेच लक्ष ठेवा. एक आत्मा आहे व एक परमात्मा आहे, एक जीव आहे, एक शिव आहे आणि या दोघांचे मिलन करायचे आहे ही कल्पनाच फाडून टाका. ही केवळ जीवबुद्धी आहे. माझ्या प्रकाशालाच काही लांछन नसेल तर ते लांछन मला तरी कसे असेल? नुसते मी शुद्ध प्रकाशरूप आहे म्हणून मेलात तरी तुम्ही सुटाल. भयंकर अंतकाळ गुरुवचन आठवताच म्हणजे ते तू आहेस.
हे म्हणताच तो भयंकर असा अंतकाळ हा सुखकाळ होतो. सर्व व्यवहारात खोटा आहे. सर्व व्यवहारच जर खोटा आहे तर मग त्याग कशाचा आणि त्याग करणारा कोण? म्हणून व्यवहार पाहिजे तेवढा करा, काही फरक पडत नाही. श्रीनिसर्गदत्त महाराज म्हणतात, तुमचा प्रकाश जगातील सर्व प्रकाशाचा आढावा घेतो, पण त्यामुळे तो मलिन होतो का? नाही. दुसऱ्याकडून प्रकाशित होणारे जे जे परप्रकाशित असते ते प्रकाशित करणाऱ्यावर अजिबात परिणाम करू शकत नाही. तुमच्याशिवाय अन्य देव नाही, ब्रह्म नाही, परमात्मा नाही. हा पाठ बगर शब्दाने मौन राहून कुणाला न सांगता चालू ठेवा. तुम्हाला कशाचीही ओळख होऊ शकते ती केवळ कलर व डिझाईन यामुळे. तुम्हाला कशाचीही ओळख होऊ शकते ती केवळ कलर आणि डिझाईनमुळे. इथे डिझाईन शब्द हा श्रीनिसर्गदत्त महाराजांना फार आवडायचा, ते याचा वारंवार वापर करायचे. तर तुम्हाला कशाचीही ओळख होऊ शकते ती केवळ कलर आणि डिझाईन यामुळे. पण ज्याला कलर नाही, डिझाईन नाही, त्याची ओळख होऊ शकत नाही. कारण कलर डिझाईन नसणारच असणारे म्हणून तुम्हीच आहात. कलर डिझाईन नसणारेच असणारे म्हणून तुम्हीच आहात. नमस्कार. मौज में रहो, अपनी महिमा में रहो, और क्या.